Hello all, welcome to my channel Dubai आणि मी. तर आज आपण आहोत जुमेरा एरिया दुबईमधल्या आणि तिथल्या मर्कॅटो शॉपिंग मॉलला आपण व्हिजिट करणार आहोत. तर या मॉलचं वैशिष्ट्य काय आहे? It looks like a Mediterranean town during the European Renaissance in Italy. आपण इथे मिनी इटलीला आल्यासारखं आपल्याला फील होतं, इतका सुंदर हा मॉल आहे. इथे वन फोर्टी रिटेल आउटलेट्स आहे, including Mango, H and M आणि भरपूरसे स्टोर्ससुद्धा आहे. स्पिनीज आहे. तुम्ही ग्रॉसरी अँड हाऊसहोल्ड आयटम्स इथून घेऊ शकता. हा इतका कोझी आणि वॉर्म आणि ब्युटिफुल मॉल आहे ना, जर तुम्ही बघू शकता वर काचेचं दिलेलं आहे त्यांनी आणि त्यामुळे डायरेक्ट सनलाईट येते आणि एक इथे I think view हा नेहमी चेंज होत राहील. संध्याकाळी खूप छान वाटेल. आता आम्ही सध्या दुपारच्या वेळेला आलो आहोत आणि तुम्हाला इथे दिसेल मुलं स्लाइड्स करतात आहे. सध्या ती स्लाईड फ्री आहे मुलांसाठी. I think त्यांनी एस्केलेटरला एक स्लाईड बनवली आहे. नुसतेच इथे तुम्ही जर फिरत राहिले ना, तुम्हाला इतकं छान वाटेल, म्हणजे आपण तुम्ही इटलीमध्ये लँड झाल्यासारखं वाटेल. तुम्ही बघू शकता वरून किती छान प्रकाश येतो आहे आणि त्यामुळे इथे असं लाईव्हली फील होतं. बाकी मॉल्समध्ये खूप गर्दी असते, पण इथे मला जरा गर्दी कमी वाटली आणि एक वेगळा क्राऊड होता. खूप छान वाटले या मॉलमध्ये. इथे समोर एक अर्ली लर्निंग सेंटर, लहान मुलांचं खेळण्याचं दुकान होतं, तर आम्ही तिथे जस्ट बघायला गेलो. जसे इटलीमध्ये असे कोझी कोझी स्क्वेअर्स कॅफे असतात ना, तसं तुम्ही जर इथून फिरत गेले तर तुम्हाला एकदम कोझी कॅफे दिसतील आणि इतकं ब्युटिफुल डेकोरेशन असतं. मला तर यांचं इंटेरियर फार आवडलं. इवन त्यांनी असे झाडंसुद्धा लावले. तर असं फिरता फिरता आम्ही बाहेर आलो तर बघितलं इथे फूड कोर्ट आहे, ज्यामध्ये काचेमुळे तिथला व्ह्यू खूप छान वाटत होता आणि सेंटरला एक युरोपियन बेकरी होती, जी फ्रेंच बेकरी आहे ॲक्च्युली. आणि तिथे मग आम्ही एक मफिन घेतलं आणि एक कॉफी घेतली. मफिन खूप यमी होतं, कॉफी नॉर्मल होती. इथे काही क्लोदिंग स्टोर्स पण आहे, फॅशनेबल आउटफिट्स मिळतात आणि इथे एवॉक सिनेमा पण आहे. तिथे सेवन V I P screens आहेत, एक्स्ट्रा लार्ज त्याच्यात व्ही आय पी सीट. तर तुम्ही इथे सिनेमा पण एन्जॉय करू शकता.
किती ब्युटिफुल आणि लवली डेकोरेट केलेला आहे यांनी हा मॉल. ब्रिक्स एकूण एक पाहणं गोष्टी पाहण्यासारख्या आहे. तर बघू शकता इथे समोर किती छान वाटतंय आणि परत इथे एक मध्येच उजेड आला तर तो फील मला खूप आवडला. हा जो स्पॉट आहे तो मला सगळ्यात जास्त आवडला. समोर एक परफ्यूम स्टोअर होता आणि त्यांनी हे छान ब्युटिफुली सजवलेलं होतं. तर इथे फोटो तर पाहिजेच. इथे त्यांनी मध्ये मध्ये ग्रीनरी ठेवली आहे, म्हणजे प्लांट्स ठेवले आहे खरे, काही खोटेसुद्धा आहेत. तर त्या ते मला खूप आवडले. त्याच्यामुळे इथे एक वेगळं फील येतो, खूप कोझी वॉर्म आणि काही गर्दी नाही. लाईक Dubai मॉल, तिथे खूप गर्दी असते. तर हा एक मॉल खूप सुंदर आहे, बघण्याजोगता आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते इतका सुंदर व्ह्यू. चला तर मग. हा पूल इतका सुंदर दिसत होता आणि इथून अख्खा मॉल दिसत होता. हा ॲक्च्युली असा लांब आहे मॉल, जास्त मोठासुद्धा नाही आहे आणि इथनं तुम्हाला पूर्ण व्ह्यू येतो. इतकं ब्युटिफुल वाटत होतं ना, म्हणजे जे कलर्स आहेत कोझी कलर्स, वॉर्म कलर्स आणि जे स्ट्रक्चर आहे ते इटालियन स्ट्रक्चर आहे. नावंसुद्धा त्यांनी इटालियन दिलेले आहे, रेस्टॉरंटी असे वेगवेगळे इटालियन नावं आहे. ॲक्च्युली मर्कॅटो म्हणजे मार्केट होतं इटा इटालियन भाषेमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे घरी जायला. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, तुम्हाला कसं वाटलं शॉपिंग मॉल, नक्की कळवा कमेंट्समध्ये. Thank you for watching my vlog.